लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. पलूसकर संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पलूस येथील रक्तदान शिबिरात 75 जणांचे रक्तदान. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलूसकर शिक्षण संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 75 जणांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केले. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष उदय परांजपे, भास्कर पाटील, चंद्रकांत फाळके, संग्राम कुलकर्णी, श्रीकांत जोशी, संजय टकले, विश्वास रावळ, जयंतीलाल शहा, संचालक संजय परांजपे, शंतनू परांजपे, मुख्याध्यापक तानाजी कारंडे, विजय कांबळे, किरण शहा, रवी दांडेकर, माजी विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी उदय परांजपे, भास्कर पाटील, चंद्रकांत फाळके, संग्राम कुलकर्णी सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 75 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सर्व रक्तदात्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना उदय परांजपे म्हणाले, पलूस परिसरातील सर्व शिक्षणप्रेमी, पालक, हितचिंतक व मान्यवर यांचे मोलाचे सहकार्य आहे. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त प्रतिवर्षी नामांकित अशा गायकांच्या संगीत मैफलींचे आयोजन करण्यात येते. मोठमोठ्या गायकांनी या संगीत मैफिलीत हजेरी लावली आहे. स्वागत बाळासाहेब चोपडे यांनी, आभार बळीराम पोद्दार यांनी मानले.